मुरबाड कल्याण नगर माळशेज या राष्ट्रीय महामार्गाचे काम सध्या अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर या राष्ट्रीय महामार्गाचे काम जर झाले नाही तर या महामार्गावर मोठ्या प्रमाणात चिखल होण्याची शक्यता आहे. खरं तर डिसेंबर महिन्यापासून या महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली, मात्र सध्या हे काम अत्यंत हळुवार आणि धीम्या गतीने सुरू आहे. शिवाय या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना रस्त्यावरील धुळीचा मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो. त्यामुळे अनेकांना डोळ्याचे अनेक प्रकारचे आजार होण्याची शक्यता आहे. वारंवार येथील नागरिकांकडून या संदर्भात मागणी केली जात आहे. सामाजिक कार्यकर्ते भरत दळवी यांनी पावसाळ्याच्या आत या रस्त्याचं काम पूर्ण व्हावं अशी प्रकारची मागणी केली आहे. नाहीतर तमाम शिवसैनिक आणि येथील नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत असा इशारा शिवसेना उपतालुका प्रमुख राजेश भांगे यांनी दिला आहे.
कल्याण मुरबाड नगर महामार्गावर हा एकसष्ट क्रमांकाचा महामार्ग आहे आणि या महामार्गावर जे रस्त्याचं काम सुरू आहे ते अत्यंत संथ आणि धीम्या गतीने सुरू आहे. या संदर्भामध्ये या रस्त्यावरून जाणारे अनेक चालक असतील, त्याचप्रमाणे प्रवासी असतील, यांनी वारंवार या संदर्भात तक्रार केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये धुळीचं साम्राज्य रस्त्यावर आपल्याला बघायला मिळतं आहे. मुरबाड तालुक्याला पुढे जोडणारा हा महामार्ग आहे आणि त्यामुळे रात्रीच्या वेळेला, दिवसाच्या वेळेला डोळ्यामध्ये धूळ जाऊन जाऊन डोळ्यांचे अनेक प्रकारचे आजार होण्याची संभावना, शक्यता आहे. आणि त्यामुळे लोकांची मागणी का पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर या रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे, परंतु अत्यंत धीम्या गतीने या रस्त्याचं महामार्गाचं काम सध्या सुरू आहे. आपण बघू शकता की जी वाहनं या महामार्गावरून जातात, जाताना मोठ्या प्रमाणामध्ये धूळ वातावरणात पसरते आणि त्याचा परिणाम प्रवाशांच्या डोळ्यावर आणि आरोग्यावर मोठ्या प्रमाणामध्ये होतो आहे. आपण बघू शकता इकडून सुद्धा अनेक वाहनं येत आहेत. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीनं माझी मागणी आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रसिद्धी प्रमुख आणि बाळ्यामामा म्हात्रे यांचा एक कार्यकर्ता म्हणून माझी मागणी आहे, तर पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर या रस्त्याचं काम पूर्ण व्हावं, चांगल्या क्वालिटीचं व्हावं. जे दिरंगाई आणि जो धीम्या गतीनं स सध्या रस्त्याचं जे काम सुरू आहे त्याचा वेग वाढला पाहिजे आणि लवकरात लवकर रस पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर या रस्त्याचं काम झालं पाहिजे. जर पावसाळा सुरू झाला तर या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये चिखल होण्याची शक्यता आहे, अनेक प्रकारे वाहनांचा अपघात होण्याची शक्यता आहे आणि मग या दिरंगाईला, या धीम्या गतीला जबाबदार कोण असेल? प्रशासन, इथले जे अधिकारी या रस्त्याचं काम बघतायत ते जबाबदार असतील. एखाद्या व्यक्तीचा अपघात झाल्यानंतर जर मृत्यू झाला तर त्या मृत्यूला जबाबदार कोण असेल? आणि त्यामुळे जर रस्त्याचं काम जर पूर्ण झालं नाही वेळेवर, धीम्या गतीने असंच चालू झालं तर शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन करू. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे कार्यकर्ते या महामार्गावर उतरू आणि मग तीव्र आंदोलन छेडावं लागेल. त्याची कृपया खबरदारी प्रशासनाने घ्यावी आणि या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं. धन्यवाद.